नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातल्या मोदलपाडा गावच्या आदिवासी महिलांची ही प्रेरणादायी एक कथा. या भगिनींनी एकत्र येऊन शिवशक्ती महिला स्वयंसहाय्यता समूह स्थापन केला आणि आपल्या पारंपरिक ज्ञानाच्या जोरावर सेंद्रिय हळदीचं उत्पादन सुरू केलं.
पहिले जात्यावर असं हाताने दळायचे, त्यातून फारसं उत्पन्न तयार होत नव्हतं. घरची परिस्थिती सुद्धा सुधरत नव्हती. दोन हजार एकोणावीस साली सी आर पी ताईंनी आम्हाला उमेद अभियानामार्फत बचत गट बनवायचा, गटामध्ये बचत कशी करायची, बचत करताना आपल्याला काय करायचं आहे त्याच्याबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली. नंतर आम्हाला जिल्हा ठिकाणी सरस लागतात तिथे आम्हाला घेऊन गेले. तिथे आम्ही निरीक्षणात आलं की सेंद्रिय हळद कोणी बनवत नव्हतं. मग आम्ही सेंद्रिय हळद बनवण्याचा निर्णय घेतला आणि बँकेतून कर्ज घेतला. मग दळण्यासाठी आम्ही चक्की घेतली, त्याच्यासोबत आम्हाला वजन काटाही दिला आहे, पॅकिंग मशीन दिला आहे. त्यानंतर आम्ही आमचा व्यवसाय पुढे चालवला.
आज या महिलांनी पिकवलेली शुद्ध नैसर्गिक हळद थेट देशाची राजधानी दिल्लीपर्यंत पोहोचली आहे. त्यांच्या अथक परिश्रमातून आणि एकजुटीतून तयार झालेली ही सेंद्रिय हळद आता देशभरात ओळखली जात आहे. यामुळे या महिलांना केवळ आर्थिक स्वातंत्र्यच मिळालं नाही, तर त्यांच्या कुटुंबांनाही एक सुरक्षित भविष्य लाभलं आहे.
आमची जी सेंद्रिय हळद आहे ती आता क्वालिटीची असून मुंबई, पुणे, नाशिक, बेंगलोर, दिल्लीपर्यंत गेली आहे आणि या व्यवसायातून आम्ही वर्षाचं पाच लाखापर्यंत उलाढाल करतो. उमेदमध्ये आल्यानंतर खूप चांगलं आम्हाला मान सन्मान भेटला. कारण असं आहे, जन्माला आल्यानंतर वडिलांच्या नावाने ओळखली जाते, नंतर लग्न होतं नवऱ्याच्या नावाने ओळखली जाते. पण उमेदमध्ये एक क्षेत्र असं आहे की ती स्वतःच्या नावाने ओळखली जाते. हे सर्व काही उमेदमुळे शक्य झालं आहे. कदाचित उमेद अभियान नसतं तर आमचा व्यवसाय घरापुरताच मर्यादित राहिला असता, पण आज उमेद अभियानामुळे आमची हळद दिल्लीपर्यंत गेली आहे. याचा आम्हा सर्व महिलांना सार्थ अभिमान वाटतो.